आणि जे काही हे चड्डी बनियान गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण हे एकदा त्यांनी सांगावं हो ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सवा असे शब्द वापरू नका किती वेळ घेणार नाही एक दोनच थोडक्यात विषय मला घ्यायचे दोन मिनिटात मी घेईन परत एकदा परत एकदा मला कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री बरोबर आहे त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं कर ते ह्या गोष्टीसाठी करायचंय की ज्या लोकांसोबत ते बसलेत जे बाकीच्या गटांमध्ये आहेत चड्डी बनियन गँग ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी आहे ते एक गोष्ट आहे त्याच्यात त्याच्यात काही केलं तर चड्डी बनियन गँगने कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काही करतात तर काय करतात ते मग येऊन कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही ते काय बोलतात मुख्यमंत्री महोदयाने येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नहीं चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे आता कुठे ना कुठे तरी मुंबईकरांच्या मागण्या असतील शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बंजन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे ते त्यांनी दाखवणं गरजेचं आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र संजय केळकर त्यांनी हे जे काही वापर का का हो का। वापर वापर शब्द वापरलेत नेमकं कोणावर कारवाई व्हावी नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण एकदा त्यांनी सांगावं ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे ना असे शब्द कोणासाठी वापरता हे शब्द कोणासाठी शब्द होते हे कोणासाठी शब्द होते है? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते है? उगाच काही चाललंय उगाच टीका करायची म्हणून काही का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय काय बोललो नाही मला नाही नाही साहेब मी बोलायला देणार मला मी एक शब्द मध्ये आमचं कोणी बोललेलं नाही पण हे शब्द कुठले मधून शब्द यात काढून टाकावं यात त्यांनी स्पष्ट करावं हिंमत असेल तर नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये बघूया हिंमत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका